नोबेल पारितोषिक मिळालेले हे पहिले आशियाई शास्त्रज्ञ होते. 7 नोव्हेंबर 1888 साली सी व्ही रमण यांचा जन्म झाला. पुढे मद्रास विद्यापीठातून त्यांनी आपली पदवी देखील घेतली. परदेशातून संशोधनासाठी त्यांना अनेक संध्या उपलब्ध झाल्या, परंतु त्यांची तब्येत त्यांना साथ देईना. परंतु त्यांनी लिहिलेले अनेक रिसर्च पेपर्स हे परदेशात प्रसिद्ध देखील झाले आणि परदेशातील लोकांनी त्याचा अभ्यास देखील केला. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स या अत्यंत महत्त्वाच्या संस्थेचे पहिले भारतीय संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलं. त्यांच्या संपूर्ण कारकिर्दीत भारतात विज्ञान कसं रुजेल यासाठी त्यांनी प्रचंड कष्ट घेतले आणि त्याचमुळे भारतातले पहिले नॅशनल प्रोफेसर म्हणून त्यांना मान मिळाला. मित्रांनो, अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओजसाठी Kutuhalkarkhanaच्या पेजला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. लक्षात घ्या, आपल्याला समस्त महाराष्ट्र विज्ञान साक्षर बनवायचा आहे.